इथं बघा कट काढायला चालू आहे लेथ मशीनवर रोलरचा. ते रोलर आहे, लेथ मशीन आहे, लेथ मशीनवर रोलर लावला आहे. बघू शकता किती मोठा रोलर आहे आणि ते कट काढायचा चालू आहे आता. इथल्या मोटरीचा नट कट करायचा होता बघा, केला आहे आता. हे एक काम होतं, टर्बाईनवरच आहे, पॉवर टर्बाईन नट कट केला इथला एक.
आणि ह्या आहे बघा मास्टर गिअर, हा मिलला आणि जोडलेला असतो मिल फिरवण्यासाठी. परवा आपण चावी काढली ती ह्याच गिअरची बघा, या बारक्या गिअरची चावी काढली होती, तर नवीन गिअर बसवला, ही लाल दिसतोय ती गिअर, ती नवीन गिअर बसवलेला आहे, त्याला मास्टर गिअर म्हणतात. हे जे आता अलाइनमेंट करायचं चालू आहे, बेरिंग वगैरे चेक करून सगळं बसवायला चालू आहे. आता हे इकडे हे मिलला जोडलेलं असते बघा. आता ते मिल काढल्यामुळं आता काय तुम्हाला ते समजणार नाही, हे मिल फिरवायसाठी असतो हे गिअर. आणि ह्या लाल दिसतो ही नवीन बसवलेला आहे आपण घेर. परवा आपण काम चालू चालू होतं बघा, चावी काढायचं घेर काढायचं, ती हेच घेर होता. आता त्याचं काम झालं. ही टर्बाईन आहे सगळी, इकडे टर्बाईनच आहेत सगळी, बघू शकता तुम्ही ही टर्बाईन आणि हे मास्टर गिअर आहे इकडं. हा मिल फिरवत असतोय हा घेर, मास्टर गिअर आहे हा. आणि इकडं आहे टर्बाईन, निळे दिसतंय टर्बाईनच्या पुढचं गेअर, हे मास्टर गिअर.
आणि ही एक वेल्डिंग मारून घेतली बघा, टाकीला निप्पल एक बसवून घेतला. यात मग आता बघ्यास अडकलेला काढतेत.
ही मिलच्या रसाची टाकी आहे बघा. यात रोलरमधनं गाड्या रस या टाकीत येत असतो आणि यातनं पंपाच्या मार्फत दुसऱ्या मोठ्या टाकीत रस टाकला जातो. या आपलं चालू आहे बघा ह्याच टाकीचं काम बरेच दिवस झालं. इकडं बघू शकता तुम्ही अशा चार टाक्या त्या चार रोलरच्या चार मिलच्या चार टाक्या त्या एकच टाकी खराब झाली म्हणून ही टाकी बदलली बघा.
या टाक्या त्या अशा प्रकारच्या, यातनं रस जात असतो.
ह्याचं काम चालू आहे.
ही टाकी बाद झाली म्हणून ही टाकी नवीन दोन बसवली आहे बघा.
अजून एकदा ह्याला बाहेर काढून अजून एक निप्पल आहे पलीकडच्या साईडला, ती पण वेल्डिंग करायचं आहे. अजून याचं काम बरंच आहे.
इकडे फ्लँजेस पण लावून घेतले बघा याला, आणि वेल्डिंग मारायचं चालू आहे आता. जरा गॅप जास्तच आहे, भरायचा, सुट्टी द्यायची नाही. सर्टिफिकेट वेल्डर आहे आपण, जातीवंत नाही पण. चला तर मग मारूया वेल्डिंग.